उपमा अलंकृत छंद. दुग्ग पर दुग्ग जीते सरजा शिवाजी गाजी, उग्ग नाचे उग्ग पर रुंड मुंड फरके, भूषण बनत बाजे जीती के नगारे भारे, सारे कर नाटी भूप सिंगल कुसरके, मोर सुनी सुबट पनारे वारे उद्भट, तारे लगे फिरन सितारे गड धरके, बीजापुर बीरन के गोलकुंडा धीरन के, दिल्ली उर मिरन के दाडिमसे दरके. अर्थात शिवाजी राजांनी दुर्गांमागून दुर्ग जिंकले. मराठ्यांनी पराक्रम गाजवल्यामुळे रणांगणात शेकडो शिरे आणि धडे नाचू लागली. विजयी ढोल ताशांचा प्रचंड जयघोष ऐकल्यावर कर्नाटकचे राजे श्रीलंका बेटाकडे पळाले. शिवाजी राजांनी शत्रूंच्या उत्तमोत्तम योद्ध्यांचा पराभव केला आणि पन्हाळ्याचा दुर्ग जिंकला. हे सर्व ऐकून विजापूरच्या वीरांच्या, गोवळकोंड्याच्या योद्ध्यांच्या आणि दिल्लीच्या सरदारांभोवती काजवे चमकले आणि त्यांची हृदये डाळिंबाप्रमाणे विभक्त झाली.